हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आयुष्यामध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी आपल्याला तुरटीचा उपाय करायचा आहे आणि ती तुरटीचा एका कोणत्या ठिकाणी खडा आपल्याला ठेवायचा आहे आणि खडा ठेवल्यानंतर जी काही तुमची कठीणातील कठीण इच्छा किंवा पैशाविषयीच्या अडचणी असतील त्या नक्कीच पूर्ण होईल. तर एवढंच नाही तर फक्त 24 तासामध्ये तुमच्याकडे पैसा संपत्ती येऊ लागेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे पूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करेल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, तो तुम्ही नक्कीच करून बघा. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आणि उपाय आणि हा तुरटीचा खडा कुठे ठेवायचा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आपण सर्वांना जीवनामध्ये प्रत्येकाला आज आर्थिक अडचणींचा किंवा संकटांचा सामना करावा लागतो, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. तर या जगामध्ये असं कोणीच नाही की ज्याला पैशाची गरज नाही किंवा ज्याला सर्व काही ईश्वराने दिलं आहे. आता काही जण असतीलही पण कशाची ना कशाची कमतरताही आयुष्यामध्ये असतेच. असं परिपूर्ण या जगामध्ये कुणीही नसतं. जरी आपल्याकडे पैसा असला तरीही तो पुरविला जात नाही. आपण खूप मेहनत कष्ट करतो पण तरी देखील तो पैसा आपल्याकडे टिकला जात नाही. आपण खूप कष्ट मेहनत करूनही असं का बरं होतं? तर कधी कधी आपल्याला म्हणावी तशी आपल्या नशिबाची साथही मिळत नसते. म्हणूनच आपल्याला कष्टाला मेहनतीला फळ मिळावं यासाठी हे छोटे छोटे उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच फरक पडतो. या आजकालच्या जगामध्ये असं कुणीही नाही की त्याला पैशाची गरज नाही, तर प्रत्येकाकडे गरजेपुरता पैसा हा असतोच, बरोबर ना? बरेचसे जण हे कर्जामध्ये सुद्धा असतात आणि ते आपली परिस्थिती ही खूप मेहनत करून स्ट्रगल करून जगत असतात. त्यांच्यावरतीही खूप कर्ज असतं आणि काही लोकांकडे पैसा असतो पण त्यांना जे करायचं आहे त्यासाठी तो पैसा पुरत नाही. अशा परिस्थितीमध्ये पैशाविषयीच्या समस्यावरती जर काही असे उपाय जर आपण केले तर आपली आर्थिक परिस्थितीही नक्कीच सुधारते. तर फक्त त्यासाठी आपल्याला फार काही नाही तर 10 रुपये खर्च करून तुरटीचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आणि तसंही तुरटी आपल्या सर्वांकडे असतेच. तर वास्तुशास्त्रानुसार सांगितलेला तुरटीचा उपाय सांगणार आहे आणि तुरटीचा उपायाचा फायदा नक्कीच होतो. तर हे तुरटीचे उपाय केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती ही देखील येऊ लागते आणि कितीही मोठं कर्ज आपल्यावरती असेल तर त्या कर्जातून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळेल आणि आपल्याकडे पैसा धन आकर्षित करू शकता आणि जीवनामध्ये आनंद घेऊ शकता. तर बघा, पहिला उपाय हा आपल्या स्वतःसाठी करायचा आहे. जर तुमचा खिसा किंवा पर्स असेल किंवा पॉकेट असेल ते नेहमी रिकामा राहत असेल, सतत आपला खिसा रिकामा राहत असेल किंवा आलेला पैसा आपल्याकडे टिकतच नसेल किंवा आपण बाहेर जातो त्यावेळेला आपण असं ठरवत असतो की आपल्याला अगदी 100-200 रुपये खर्च करायचे आहे, तिथे गेल्यावरती आपल्याकडनं अगदी 500-600 रुपये नक्कीच खर्च होऊन जातात. तर याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर स्वरूपामध्ये राहत नाही. तर लक्ष्मीला स्थिर ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि हीच तुरटी जी आहे ती माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं आणि आकर्षित करण्याचं काम करत असते. त्यासाठी एक छोटा तुरटीचा खडा आपल्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला तो खडा नेहमीसाठी ठेवायचा आहे. हा खडा ठेवल्यामुळे पैशाची कमतरता दूर होईल. त्याचबरोबर ज्या व्यक्तीवरती कर्ज आहे मग ते कर्ज तुमचं गाडीचं असो किंवा जमिनीचं असो किंवा घराचं असो, इतर तुमचं कुठलंही कर्ज असो. आता आपल्याला बऱ्याच वेळा काही काही गोष्टी करण्यासाठी कर्ज हे घ्यावंच लागतं. तर ते कर्ज तुमचं कोणतंही असू द्या, तुम्ही हे कर्ज घेतलेलं असेल त्या कर्जामधून तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही तुरटीने दात घासायचे आहे जर का तुरटीने आपण दात घासले तर पैशाविषयीच्या समस्या ज्या आहेत त्या नक्कीच हळूहळू दूर होऊ लागतात. त्याबरोबरच हा उपाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मक बदल दिसून यायला सुरुवात होईल. पण फक्त हा उपाय झोपण्यापूर्वीच करायचा आहे, दिवसा हा उपाय अजिबात करायचा नाही. समोरचा उपाय म्हणजे कर्जमुक्ती होण्यासाठी करायचा आहे. जसं की आपल्याकडे पैसा आला की तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत नसेल. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर जात असेल. यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घेऊन एखाद्या डिशमध्ये ठेवायचा, तो खडा ठेवायचा आहे आणि 7 वेळा आपल्या उजव्या हाताने त्या खड्यावरती कुंकू टाकायचा आहे. त्यानंतर हा तुरटीचा खडा आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा देवघरामध्ये ठेवला तरी पण चालतो, कारण हा जो तुरटीचा खडा आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतो आणि आपण आपली संपत्ती धन जमा करण्यास यशस्वी होत जातो आणि आपलं कर्ज देखील लवकर फिटू लागतं. तर बघा, आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा कुठून येत असेल तर ती म्हणजे आपल्या टॉयलेट बाथरूम मधून येत असते. तर ही नकारात्मकता जी आहे ती आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आणत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडण, तंटे, मतभेद या गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात. तर यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नसते आणि आपल्या घराची देखील प्रगती होत नाही. तर त्यासाठी आपल्याला एक तुरटीचा खडा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये ठेवून आपल्या बाथरूममध्ये ठेवून द्यायचा आहे. हा तुरटीचा खडा बाथरूममध्ये ठेवल्याने आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होते आणि हा उपाय केल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहतं आणि कुटुंबातील दोष जे आहेत तर ते देखील घरातून निघून जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. तर समोरचा उपाय म्हणजे ज्यांची दुकाने असतील किंवा कोणता व्यवसाय असेल, आता व्यवसाय म्हटल्यानंतर तो तुमचा कोणताही व्यवसाय असू शकतो. तर त्यासाठी आपल्या व्यवसायामधल्या अडचणी दूर होण्यासाठी आणि आपला धंदा व्यवसाय खूप चांगला चालावा यासाठी एक तुरटीचा खडा घेऊन एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या दुकानाचा जो मेन दरवाजा आहे, जो मेन सेटर आहे, त्या सेटरच्या वरती आपल्याला बांधायचा आहे. तर यामुळे आपल्या व्यवसायामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल आणि तुमचं हे उत्पन्न सुद्धा वाढू लागेल, तुमचा व्यवसाय चांगला चालू लागेल आणि व्यवसायामध्ये ज्या काही असलेल्या अडचणी सगळ्या दूर होऊन जातील. तर शेवटचा उपाय म्हणजे जर आपल्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडतच नसेल किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल आणि सतत आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल किंवा आपल्या कुटुंबातील नातेसंबंध खराब झालेले असतील, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा हा राहिला नसेल किंवा तुमच्या पाठीमागे सतत कटकटी लागल्या असतील तर दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटीची पावडर आपल्याला टाकून आंघोळ करायची आहे. आता तुरटीचा खडा टाकू शकता किंवा तुरटी आपल्याला एखाद्या खलबत्त्यामध्ये बारीक करायची आणि त्याची पावडर तयार करून ठेवायची आणि ती पावडर आंघोळ करायच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या अडचणी आहे त्या हळूहळू कमी होण्यास नक्कीच मदत होते आणि आपल्या शत्रूंचा देखील नाश होतो आणि नेहमी आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत जातं. आणि शेवटचा एक उपाय तुम्हाला जाता जाता सांगेल, अतिशय खूप प्रभावशाली आहे. तर तो उपाय म्हणजे तुम्हाला मंगळवारी किंवा शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. एखाद्या पिशवी म्हणजे छोटी कापडाची पिशवी असते, आपल्या सोन्याच्या दागिन्याला येते, त्या कापडाच्या पिशवीमध्ये तुम्हाला तुरटीची बारीक पावडर करून त्या पिशवीमध्ये टाकायची आहे, कापडामध्ये टाकायची आहे आणि ते कापड आपली जी मेन म्हणजे मेन दरवाजासमोर आपण जी पायपुसणी टाकत असतो त्या पायपुसणीच्या खाली तुम्हाला टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला, अमावस्येला जर केला तर या अमावस्येला ठेवली तर पुढच्या अमावस्येला ती तुरटी फेकून द्यायची, परत नव्याने दुसरी भरायची. पौर्णिमेला केला तरी आपल्याला तेच करायचं. आणि तुमच्याकडनं जर प्रत्येक शनिवारी होत असेल तर प्रत्येक शनिवार देखील तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच घरामध्ये एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्ह वातावरण नेहमी जाणवेल, कारण तो उपाय मी स्वतः करते. आणि या आधीच्याही व्हिडिओमध्ये मी आपल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत तुरटीचे उपाय, कारण तुरटीचे उपाय हे अतिशय प्रभावशाली असतात, अवश्य करून बघा. तुम्हाला जर आवडले तर अजून तुरटीचे असे काही उपाय मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होते, तर कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.